नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अगदी तोंडाला चव आणणारी, कोण आजारपणातून उठलं असेल किंवा कोणाला म्हणजे जेवण बिलकुल जात नाही त्यांच्यासाठी नक्की बनवून द्या, त्यांच्या तोंडाला एकदम चव येणार. त्याच्याकडे तुम्हाला काय बोललं जातं, या रेसिपीला काय बोललं जातं, आमच्याकडे याला खरडा बोलतात. तर खरडा बनवण्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, मीठ घेतलेलं आहे. कोणी कोणी भाजून घेतं मिरच्या लसूण, तर अशी पण बनवली तरी छान होते. तर आपल्याला छान मिक्सरमधून जाडसर काढून घ्यायची आहे. पाणी बिलकुल नाही टाकायचं, कारण आपण कोथिंबीर टाकलेली, लसूण टाकलेलं आहे, त्याने पाणी सुटतं. छान अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर मी वाटून घेतलेलं आहे बघा. आणि आपण हे चटण्या भाजण्यासाठी लोखंडाच्या तव्याचा वापर करायचा. छान अशा खरपूस भाजल्या जातात. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे, कारण आपल्याला खरडा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता जे वाटलेलं होते खरडा तो मी याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. कोण आजारपणातून उठलं असेल तर नक्की त्यांना बनवून द्या. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर कमी तिखट मिरच्या मिळतात, त्याही तुम्ही इथे यूज करू शकता. हे तुम्ही डाळ भात बनवला कधीतरी किंवा चपाती भाकरी, भाकरीसोबतही छान लागतं. तर कमी गॅसवरती आपण आता भाजून घेत आहोत. नक्की बनवून बघा. कोणी कोणी कसं आपला खलबत्ता असतो त्याच्यामध्ये पण कुटून घेतात, त्याची पण टेस्ट वेगळी लागते. तुमच्याकडे खरडा, आमच्याकडे खरडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि करून बघा एकदा तुम्ही, खूप चव लागते. आणि ही किती पण दिवस राहिला ना मैत्रिणींनो, एक महिना राहू दे, दीड महिना राहू दे, बिलकुल खराब होत नाही. फक्त फक्त आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायची तेलामध्ये. एका बरणीमध्ये काय करायचं, एका बरणीमध्ये ठेवायची आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळून ठेवायचा, एक लिंबाची फोड अशीच ठेवून द्यायची. तर तुमचं किती पण दिवस टिकणार. जसं ते मुरणार ना त म्हणजे अजून म्हणजे तुम्ही जेवढ्या वेळ ठेवणार ना त्याची टेस्ट ही खूप छान. लसूण टाकलेलं आहे, कोथिंबीर खूप छान टेस्ट लागते. अगदी तुम्ही डाळ भाताबरोबर लोणचं जर खात असाल ना तेही बंद कराल, इतकी छान ह्या चटणीची टेस्ट लागते. नक्की करून बघा आणि बरणीत भरून व्यवस्थित अशी ठेवा, लिंबू पिळून ठेवा, एक फोड लिंबूची त्याच्यामध्ये टाकून ठेवा. नक्कीच बनवून बघा. माझी खरड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की करून बघा. आता मी कमी गॅसवरती तेल थोडं जास्त वापरायचं आहे, आपल्याला तेलामध्ये सगळी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, कारण तिचा तिखटपणा पण कमी होतो आणि टेस्टला पण छान लागते. कमी गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायची. व्हिडिओ कुठून बघताय मैत्रिणींनो, प्लीज लाईक म्हणजे एक कॉमेंट करा आणि व्हिडिओला आपल्याला लाईक पण करा. कुठून बघताय व्हिडिओ नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मला, म्हणजे आपली वायटी फॅमिली कुठपर्यंत पोचली ते कळेल, आपल्या मैत्रिणी कुठपर्यंत झाल्या आहे तेही मला कळेल. आणि करून बघा तुम्ही एकदा नक्की, जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. आणि अशी करून ठेवली, समजा काही भाजी नसेल तर आपण चपातीबरोबरही खाऊ शकतो. तर बघा कमी गॅसवरती भाजून घेत आहे मी. व्हिडिओ कसा वाटला खरड्याचा माझा? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि चुलीवर बनवलं ना, चुलीवर कसं तव्यावरती कोणी कोणी मिरच्या भाजून घेतं, त्याच्यामध्येच लसूण, मीठ आणि तांब्याने पूर्वीच्या नाही त्याला तांब्याने कसे असे पूर्ण बारीक करून घ्यायचं तव्यामध्येच आणि त्याच्यावरती तेल टाकायचं. तर बघा मी आज ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहे, खूप छान लागतं ज्वारीच्या भाकरींबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर. तर बघा मी आता मस्त असं भाकरी आणि खरडा खाणार आहे. तर नक्की तुम्ही करून बघा, अगदी बघता क्षणी नक्कीच तुमच्या पै तोंडाला पाणी सुटेल मैत्रिणींनो. त्याच्यासाठी नक्की ज्वारी बाजरीची भाकरी आणि खरडा करा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.